नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत अळूचं फतफतं. त्यासाठी मी अळू घेतलेला आहे. अळू स्वच्छ धुवून घेतलेलं. अळूमध्ये टाकण्यासाठी मी वाटाणे भिजत टाकलेले, ते आता मी कुकरमध्ये उकडवून घेणार आहे. तुम्ही त्या जागी मक्याचे कणीस किंवा शेंगदाणे किंवा चणे पण टाकू शकता. इकडे मी अळू धुतल्यावरती त्याचा असा देठ काढून घ्यायचा आहे. अळूचा जो शेवटचा देठ असतो तो कापून टाकायचा आहे असा आणि त्याची अशी सालं काढून घ्यायची आहे देठाची अशा प्रकारे. तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मी सर्व अळूचे देठ कापून त्याची देठाची सालं काढून घेत आहे. अळूच्या देठाची सालं काढून झाल्यावर देठ असे बारीक कापून घ्यायचे आहेत. अळूची पानं पण जाडसर अशी कापून घ्यायची आहेत आणि कापून झाल्यावर ती वाफवून घ्यायची आहेत. जाडसर कापलं तरी काय नाही, ती वाफवून घेतल्यावर मिक्सरला फिरवून घ्यायची आहेत. एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा कपभर पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे कापून घेतलेलं देठ आणि अळू त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ते वाफवून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिटासाठी. अळू मी गॅसवरती वाफवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून हे अळू थंड व्हायला द्यायचं आहे. फोडणीसाठी मी अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि 8 ते 9 मी लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. अळूचा कोणताही पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये लसणीचा वापर केला जातो फोडणीमध्ये. 4 ते 5 मी कोकम घेतलेली आहेत अळूमध्ये टाकण्यासाठी. अळूला खाज असते, त्याच्यामुळे आंबट म्हणून कोकम टाकली जातात त्याच्यामध्ये. वाटाणे मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही या जागी चणे, शेंगदाणे किंवा मक्याचे दाणे पण टाकू शकता. अळू मी जे वाफवून घेतलेलं ते थंड झाल्यावर मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. ते आता हे वाटाणे आपण शिजवून घेतलेले आहेत त्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता 2 चमचे भरून मी वाटण टाकत आहे. वाटण मी आधी करून घेतलेलं तेच मी टाकते आहे. वाटणाच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही वाटण बनवून एका डब्यातून फ्रीजरमध्ये ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही वापरू शकता उसळ, आमटी वगैरे बनवण्यासाठी.
आपल्याला आता अळूचं फतफतं बनवायचं आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती टोप गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता 4 चमचे छोटे तेल टाकून घेऊयात आणि तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आणि लसूण ती पण टाकून घेऊया आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊयात. लसूण आणि कांदा तेलामध्ये भाजलेला आहे. आता आपण जो टोमॅटो कापून घेतलेला आहे तो पण टाकू आणि तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे टोमॅटो. पाव चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकूया आणि ती पण तेलामध्ये परतून घेऊ. आता आपल्याला त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे किंवा घरगुती मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे मी आणि अर्धा चमचा मी धने जिरे पूड घेतली आहे, ती पण टाकूया आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊ. मसाला व्यवस्थित परतून झाल्यावरती त्यामध्ये आपण आता अळू खोबऱ्याचं वाटण आणि वाटाणे जे मिक्स करून घेतलेले आहेत ते ओतूया फोडणीला. कोकम घेतली आहे ती पण टाकूयात. जरासं त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊ. वाटाणे उकडताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं, ज्या प्रमाणात मीठ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मीठ टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 3 ते 4 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे अळूचं फतफतं. मस्त असं अळूचं फतफतं बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त असं अळूचं फतफतं बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. हे भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास कविता स्वयंपाकघरला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.